संस्थांच्या कार्यक्रमामुळे जे आमच्या गावात मुडीबाटीचे वाद होते ते सर्व मिटून गेले आणि शांततेने सर्व कार्यक्रम आमचा पार पडत आहे. त्या याला पाच वर्ष झाले. यांचा आम्ही चा साडीचोळी देऊन यांचं स्वागत घेतो आणि सर्व आमच्या गावातले जे वाद होते सर्व वाद मिटून गाव आता आनंदित आहे.
जगदीश्वर संस्थान मंडळाच्या वतीने आम्ही सर्व मुलींना लेकीबाई जेवढ्या असल्या एवढ्यांना बोलावून आम्ही निमंत्रण पत्रिका देऊन त्यांना बोलावून घेतो आणि शिदोरी, साडी चोळी सगळं त्यांना देतो.
आम्ही आल्यानंतर आम्हाला इथं महादेवाच्या संस्थांमधून साडी चोळी हे सर्व आमची व्यवस्था केल्या जाते.
आम्हाला दुसऱ्या कोण्याही सणाची उत्सुकता वाटत नाही, तरी आम्ही या सणाला सर्व उपस्थित राहत असतो.